स्नेहिल, निवडणुका जवळ येत आहेत आणि एक धक्कादायक प्रकार जो आहे तो कोल्हापूरमध्ये घडलेला आहे सतेज पाटील यांच्यासोबत.
अगदी म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती की अंधश्रद्धा कायदा झालेला आहे, परंतु तरी देखील मंत्र्यांच्याच निवासस्थानासमोर भानामतीसारखे प्रकार जे आहेत ते सर्रास घडत आहेत.
खरं तर विश्वास ठेवायला हे खूप म्हणजे कठीण जात आहे, पण बावडा येथील पाटलांच्या राहत्या घरासमोर एक झाड आहे, त्यात झुडपात हा भानामतीचा प्रकार घडलाय.
आणि मला तर कळत नाहीये वृषाली की या काळ्या बाहुलीनं नेमकं काय होणार आहे, की पाटलांची आता येणारी निवडणूक आहे त्याच्यासाठी म्हणून हे ठेवण्यात आलंय की गेल्या 8 दिवसामध्ये, कारण हा प्रकार जो आहे तो 2 वेळा घडलेला आहे.
पण स्नेहिल, हे पहिल्यांदाच घडले असं नाही, कारण या आधी देखील असे प्रकार घडलेले आहेत
आणि त्यामुळे आता या पाटील यांच्या घरासमोर घडलेल्या प्रकाराची शहरात तर चर्चा सुरू आहे आणि आता महाराष्ट्रात देखील चर्चा सुरू झाली आहे.
आणि याच संदर्भातला एक रिपोर्ट आहे तो आपण पाहूया. कोल्हापुरात भानामतीचा प्रकार उघड, शाहू महाराज पानसेंच्या शहरातील प्रकार. आमदार सतेज पाटलांच्या निवासस्थानासमोर भानामती. गेल्या 8 दिवसात दुसरी घटना. घडलेल्या प्रकाराची शहरभरात एकच चर्चा. पुरोगामी कोल्हापुरात भानामतीचा प्रकार. कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. शाहू महाराज कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या शहरात भानामतीचा प्रकार घडल्याने एकच खळबळ उडाली. कसबा बावडा येथील आमदार सतेज पाटील यांच्या बंगल्यासमोर एका आठवड्यात 2 वेळा हा भानामतीचा प्रकार घडलाय. ऐन अमावस्येच्या मध्यरात्री पांढऱ्या कपड्यात हळद कुंकू आणि बाहुली बांधून बंगल्यासमोरच्या झुडपात ठेवण्याचा प्रकार बुधवारी उघडकीस आला. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घडत असलेल्या या प्रकारांमुळे सतेज पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची एकच लाट उसळली आहे. कसबा बावड्यातील आमदार सतेज पाटील यांच्या यशवंत निवासस्थानासमोरच्या झुडपांमध्ये पांढऱ्या कपड्यात बांधलेली काळी बाहुली टाकण्यात आली. या घटनेला 4च दिवस झाले आहेत आणि त्यानंतर मंगळवारी अमावस्येच्या मध्यरात्री पुन्हा एकदा बाहुली टाकण्यात आली. स्थानिकांच्या मते हा भानामतीचा प्रकार असून जिल्ह्यात आता विविध चर्चांना उधाण आलंय. ही बाहुली नेमकी कुणी बांधली, त्यामागे काय उद्देश होता, याला निवडणुकीचा काही संदर्भ आहे का, याबाबत कोणतीही माहिती अजून समोर आली नाही. मात्र सतेज पाटील यांच्या घरात संरक्षण भिंतीवर आता सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम सुरू झालंय. मात्र असे प्रकार घडल्यानं आता नवीन चर्चा सुरू झाली आहे.
पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जाणारा कोल्हापूर जिल्हा आता पुरोगामी राहिला आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे आमदार सतेज पाटील यांच्या बावड्यातील घराच्या परिसरामध्ये त्यांच्या घराच्या समोर जी झाडं आहेत या झाडावरती भानामतीचा प्रकार आहे तो समोर आलेला आहे. याच झाडावरती आठवड्याभरात दुसऱ्यांदा या ठिकाणी काळी बाहुली ठेवली होती आणि त्या ठिकाणी लिंबू होते. आठवड्याभरात दोनदा अशा प्रकारची घटना घडल्याने आता या झाडाच्या फांद्या देखील कट केल्या आहेत.
निवडणुकीच्या तोंडावर काळ्या जादूचा वापर करणं हे कोल्हापूर जिल्ह्याला काही नवीन नाही. यापूर्वी अनेक लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत याबरोबरच सेवा संस्थांच्या निवडणुकांमध्येही अशा प्रकारच्या काळ्या जादूचा काही उमेदवारांनी वापर केल्याचं यापूर्वी अनेकदा उघड झालंय. तसंच कोल्हापूर ही कुस्तीची पंढरी आहे, तशी फुटबॉलचीही पंढरी समजली जाते. अनेक शहरातून या ठिकाणी खेळाडू फुटबॉल खेळण्यासाठी येतात. काही दिवसांपूर्वी कुस्तीच्या मैदानातही असाच काहीसा प्रकार घडला होता. त्यावेळी देखील कोल्हापूरच्या फुटबॉलला भूताने झपाटलाय का असा प्रश्न निर्माण झाला होता, कारण खेळाडू चक्क सॉक्समध्ये लिंबू घेऊन मैदानात उतरले होते. कोल्हापुरात देश विदेशातील खेळाडू खास फुटबॉल खेळण्यासाठी येतात. इथले अनेक खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकलेले देखील आहेत. भारतीय संघात देखील एका खेळाडूचा समावेश आहे. मात्र त्याचवेळी सॉक्समध्ये लिंबू घेऊन खेळण्याचा प्रकार नुकताच समोर आला होता. त्यामुळे कोल्हापूरच्या फुटबॉलला भूतानं झपाटली की काय अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र नुकतीच घडलेली ही घटना कोल्हापूरसाठी मारक आहे, कारण आमदार सतेज पाटील यांच्याकडे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणातील वजनदार व्यक्ती म्हणून पाहिलं जातं. ते आघाडीच्या काळात गृहराज्यमंत्री या पदावर देखील होते. मंगळवारी रात्री त्यांच्या घराबाहेर घडलेल्या या भानामतीच्या प्रकारामुळे पुन्हा एकदा चर्चांना तोंड फुटलंय आणि 21व्या शतकातही आपण आधुनिकतेची कास धरताना भानामतीसारख्या प्रकारांचा देखील खेळ करतो ही बाब मात्र प्रकर्षाने अधोरेखित होते. Vijay Kesarkar, TV9 Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.